अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देणार आहे, ते तुम्ही आनंदाने स्वीकारा. आता नवीन वर्ष सुरू होणार म्हणून आपल्या घरामध्ये असं कसं आनंदाचं वातावरण, आपण नवीन वर्षाला असं करू, नवीन वर्षाला घर सुधारू, घर बांधू, प्लाट करू, <laughs> गाडी घेऊ, असं हे नवीन वर्ष म्हणजे शुभ मंगल पवित्र असं मानलं जातं. आणि ते जुनं वर्ष त्याच्या काही आठवणी नको, काही नको, असं करून आपण नवीन वर्षाची आतुरतेने वाट पाहतो. आणि तो दिवस उजाडला की आपल्याला सगळं नवीन पहाट, नवीन दिशा, नवीन सूर्य, असं सगळं वातावरण कसं नवं नवं वाटतं. आणि त्याच्या आनंदाच्या भरात आपण काय काय करतो, काय काय लोकांना शुभेच्छा देतो. तशा मी आपणा सर्व देश बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षानिमित्त देत आहे, ते पहा. गेलं ते वर्ष गेला तो काळ, गेलं ते वर्ष गेला तो काळ, 2026 सालात पूर्ण करूया स्वप्न काळ. 2026 सालात पूर्ण करूया स्वप्न काळ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नूतन वर्ष जावो सर्वांना सुख समृद्धीचे, नूतन वर्ष जावो सर्वांना सुख समृद्धीचे, अन सकला समाधान भरभराटीचे, अन सकला समाधान भरभराटीचे. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवा सूर्य नवी पहाट आनंदाची लाट, नवा सूर्य नवी पहाट आनंदाची लाट. नवं वर्ष आपले आहे, पूर्ण करूया ध्येय गाठ. नवीन वर्ष आपले आहे, पूर्ण करूया ध्येय गाठ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दुःखाच्या सावलीपासून सदैव दूर राहू, दुःखाच्या सावलीपासून सदैव दूर राहू. स्वप्न इच्छा आकांक्षा पूर्ण करण्या प्रार्थना करू. स्वप्न इच्छा आकांक्षा पूर्ण करण्या प्रार्थना करू.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. यशाची शिखरे पार करा, मागे वळून न बघता. यशाची शिखरे पार करा, मागे वळून न बघता. जीवनी मनासारखे घडू द्या, हर्षवेली गगनी भिडता. जीवनी मनासारखे घडू द्या, हर्षवेल गगनी भिडता, हर्षवेल गगनी भिडता. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा माझ्या देशबांधवांना दिलेल्या, बंधू भगिनींना दिलेल्या मी हार्दिक शुभेच्छेचा व्हिडिओ आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. परत सर्व देशबांधवांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.